नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या डिसेंबर 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्ताची. परंतु त्याआधी ही सूचना जी आपण प्रत्येक वेळेला देतो ती म्हणजे नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, हुशारी ही फार महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातले यश मिळत नसतं, कारण यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो. मग या सर्व मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेत मुहूर्त असं म्हणतात. आडतच नसेल तर पोहऱ्यात कितीही मुहूर्त पाहून केलं तरी येणारच कसे? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्य आहेच, परंतु हा सर्व सारासार विचारसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध शास्त्रोक्त मुद्द्यांची नेहमीच आपण माहिती प्रसारित करत असतो आपल्या या Jyotish Katta चॅनलमध्ये. ते नेहमी पाहण्यासाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणारे व्हिडिओ यांचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतं. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी अवश्य माहिती घ्या, जे आम्ही तुम्हाला पाठवत असतो, आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहज आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया डिसेंबर 2025 म्हणजे वर्षाचा शेवटचा महिना. या महिन्यातील महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त जसे की गृहप्रवेश, बारसे, साखरपुडा, बाळाचे जावळ आणि डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातील पायाभरणी, भूमिपूजन व वास्तुशांतीचे सुद्धा मुहूर्त डिसेंबर महिन्यातले आपण माहिती करून घेत आहोत. सर्वप्रथम सुरुवात करूया माहिती करण्याची, ती म्हणजे साखरपुडा. या डिसेंबर महिन्यात साखरपुड्यातले कोणते बरं मुहूर्त आहेत? तर या डिसेंबर महिन्यामध्ये 2, 5, 12, 13, 14, 15, 16, 22, 23, 24, 28 आणि 29 असे छान मुहूर्त या महिन्यात आलेले आहेत. तर डोहाळे जेवण करण्याचे जे मुहूर्त आहेत ते 5 आहेत, 2, 5, 8, 23 आणि 29 तारखेला. तर बाळाचं बारसं करण्याचे मुहूर्त आहेत 2, 8, 13, 16, 22, 23, 24, 25 सलग मिळालेले दिवस आणि 29 डिसेंबर.
तर बाळाचं जावळ काढण्याचे मुहूर्त या महिन्यामध्ये 5 आहेत. 8, 15, 25, 28 आणि 29 या तारखांना. आणि ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे डिसेंबर महिन्यात त्यांच्यासाठी 5, 12, 15, 22, 25 आणि 28 या तारखा आलेल्या आहेत. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, परंतु काही कारणांमुळे गुरुजी उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा व त्यानुसार आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ अनेक मंडळींनी आत्तापर्यंत घेतलेला आहे. ज्यांना या डिसेंबर 2025 मध्ये नवीन घराची वास्तुशांत करून घरामध्ये प्रवेश करायचा आहे त्यासाठी मुहूर्त असणार आहे 5 व 6 डिसेंबर. तर पौष महिन्यामध्ये शुक्र ग्रहाचा अस्त असल्यामुळे पुढे डिसेंबर महिन्यात व येणाऱ्या नवीन वर्षात जानेवारी 2026 मध्ये सुद्धा वास्तुशांतीचे मुहूर्त नाही. या डिसेंबर महिन्यात पायाभरणी व भूमिपूजनाचे मुहूर्त जे आहेत ते म्हणजे फक्त 3 डिसेंबर, दुर्दैवाने तोही दिवस गेलेला आहे. आणि नंतर फेब्रुवारी 2026 मध्ये मुहूर्त आहेत, म्हणजे जानेवारी 2026 मध्ये मुहूर्त नाही तर फेब्रुवारीमधले मुहूर्त आहेत 4, 12, 14 आणि 21 फेब्रुवारी 2026. म्हणजे ही होती डिसेंबर 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. तसेच मंडळी वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असल्यास आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र शुभ दिवस सांगितलेले असतात आणि त्यानुसार आपण त्या मौल्यवान वस्तू, वाहन वगैरेची खरेदी करू शकता. शिवाय दैनंदिन राशी भविष्य सुद्धा त्यामध्ये विस्तृतपणे सांगितलं जातं. त्यासाठी अवश्य प्रत्येक महिन्याचे सर्व 12 राशींसाठी प्रकाशित होणारे दर महिन्याचे मासिक राशी भविष्य आपल्या चॅनलवरती अवश्य पहा. तसेच नवीन वर्ष त्याचेही आता आपले प्रकाशित होत आहेत व्हिडिओ, ते सुद्धा पहा. अजून काही माहिती हवी असल्यास आपल्या शहरातील किंवा गावातील गुरुजींना आपण माहिती विचारू शकता. मंडळी, या मुहूर्तांमध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाही, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशीनुसार पाहिले जातात, त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करत नाहीत. ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचे मुहूर्त त्यांच्या वैयक्तिक राशीवरून काढायचे असतील त्यांनी कार्यालयाच्या आपल्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी त्या संदर्भातली माहिती घ्या आणि ते मुहूर्तसुद्धा आम्ही आपल्याला मार्गदर्शक करत असतो. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय बरं माहिती आपल्याला महत्त्वाची राहील त्याचप्रमाणे करिअरसाठी ज्योतिषशास्त्र कसं पाहिलं जातं असे बरेचसे व्हिडिओ आपण चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. हे सगळे व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. म्हणजे आजची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. विषय आवडला असेल लाईक करा, शेअर करा. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ, मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आपलं मनोबल वाढवायला मदत करतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं 3 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026 मध्ये तारखा असणार आहेत 9, 10, 11 जानेवारी 2026, शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून <clears throat> संपूर्ण माहिती घेऊ शकता. अवश्य जाणून घ्या. मंडळी, या कार्यक्रमामध्ये नक्की कार्यक्रम कसा असणार आहे, त्याचप्रमाणे आपण स्वतः वैयक्तिक नृसिंहवाडीला जात असाल तर त्या ठिकाणी दर्शन कसं घ्यावं, तिथल्या प्रत्येक स्थानातल्या बद्दलची माहिती विस्तृतपणे दिलेले व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक याच व्हिडिओच्या खाली आहे. म्हणजे आपण 3 पुस्तकं प्रकाशित केले, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर आपल्या संपर्क नंबरवर 9892156163 वर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जातं. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही सहज याचं वाचन आणि पारायण करू शकतात. तसेच अष्टोत्तर शतनामावली हे पुस्तकसुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वाच्या ग्रहांचे 108 नावांचं संकलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विविध रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पात्र पितळेचं. त्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यासोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून हा अग्नी घंटानाद करत सकाळ संध्याकाळ एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी फिरवणं, म्हणजे वास्तूला हा अग्नी दर्शवणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित तर होतेच, परंतु वास्तूमध्ये असणारे छोटे मोठे जे काही वास्तुदोष असतील किंवा <clears throat> घरामध्ये निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा आहे ती कमी व्हायला निश्चित सुंदर मदत होताना दिसतो. अनेक लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आपल्यालाही हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे, अवश्य आपण याची ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा डिसेंबर महिना आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून पुढच्या भागामध्ये आपण जानेवारी 2026 या नवीन वर्षाबद्दलचे मुहूर्तसुद्धा जाणून घेण्यासाठी अवश्य आपल्या या चॅनलला भेट देऊ शकता. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.